akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नवीन वाळू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. घरांच्या बांधकामासाठी पाच ब्रास वाळू मोफत मिळणार. एक राज्य एक प्रादेशिक ग्रामीण बँक धोरणाअंतर्गत MAHARASHTRA आणि विदर्भ ग्रामीण बँकेचं एकत्रीकरण. देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी. काल झालेलं निम्मं नुकसान भरून निघालं. आणि आयपीएलमध्ये लखनौ सुपर जायंट्सचं कोलकाता नाईट रायडर्सपुढं दोनशे एकोणचाळीस धावांचं आव्हान. राज्य मंत्रिमंडळानं आज नवीन वाळू धोरणाला मंजुरी दिली. या अंतर्गत घरांच्या बांधकामासाठी पाच ब्रास वाळू मोफत दिली जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. नव्या धोरणात डेपो पद्धत बंद करून वाळू घाटांची निविदा काढली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
परंतु या राज्यात आता डेपो पद्धती बंद झाली. आता लिलाव पद्धतीने या ठिकाणी दोन वर्षाचा लिलाव एका रेती घाटाकरता करून उपविभागात जेवढे रेती घाट आहे ते एकत्र करून दोन वर्षाचा लिलाव आणि खाडी पात्राकरता मात्र तीन वर्षाकरता आता ही मान्यता आपण देतो आहे.
धरणांमधून वाळू उत्खनन करून त्यांची क्षमता वाढवण्यावरही आजच्या बैठकीत चर्चा झाल्याचं ते म्हणाले. मंत्रिमंडळाच्या पुढच्या बैठकीत कृत्रिम वाळू धोरण आणलं जाणार असून दगडापासून ही वाळू बनवण्याचं नियोजन आहे. यापुढं सर्व सरकारी बांधकामांसाठी हीच वाळू वापरण्याचा विचार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतीसंबंधी वादावर तोडगा काढण्यासाठी असलेल्या सलोखा योजनेला दोन हजार सत्तावीसपर्यंत मुदतवाढ देण्याची त्यांनी केली. शेतजमिनीचा ताबा, वहिवाटी, कुटुंबातले वाद अशा प्रकरणांवर सलोखा योजनेच्या माध्यमातून तोडगा काढला जातो. राज्यातल्या सिंधी स्थलांतरितांच्या तीस वसाहतींना राज्य सरकारनं मंजुरी दिली. इथल्या नागरिकांकडून घर खरेदी केलं तेव्हाचा रेडी रेकनर दर आणि पाच टक्के शुल्क, तर व्यावसायिक मालमत्तांसाठी दहा टक्के दरानं शुल्क आणि रेडी रेकनर आकारणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर आणि पुणे या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणांच्या हद्दीतल्या शासकीय जमिनी संबंधित प्राधिकरणांकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला. येत्या पाच वर्षात राज्यातल्या सर्वच भागांचा संतुलित विकास झाल्याचं दिसेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते आज MUMBI त इंडिया ग्लोबल फोरम नेक्स्ट पंचवीस या कार्यक्रमात बोलत होते. राज्यात गुंतवणुकीसाठी विनाअडथळा सुविधा पुरवल्या जात आहेत. राज्याच्या सर्वच भागात गुंतवणूक व्हावी यासाठी परिसंस्था तयार केली जात आहे. उद्योगांना लागणारं कुशल मनुष्यबळ निर्माण करत असून त्यासाठी कौशल्य विद्यापीठ कार्यरत आहे. हरित आणि स्मार्ट तंत्रज्ञानावर आधारित उद्योगांवरही आम्ही भर देत आहोत, असं ते म्हणाले. यावेळी एमएमआरडीएनं वित्तपुरवठ्यासाठी चार लाख सत्तर हजार कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले.
एक राज्य एक प्रादेशिक ग्रामीण बँक तत्वानुसार त्रेचाळीस प्रादेशिक बँकांच्या एकत्रीकरणाची अधिसूचना केंद्रीय वित्तीय सेवा विभागानं जारी केली आहे. त्यानुसार राज्यात विदर्भ प्रादेशिक ग्रामीण बँक MAHARASHTRA प्रादेशिक ग्रामीण बँकेत विलीन केली जाईल. एक मे पासून हे विलिनीकरण प्रत्यक्षात येईल. या एकत्रित बँकेचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल. प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या एकत्रीकरण प्रक्रियेचा हा चौथा टप्पा आहे. अर्थमंत्रालयानं गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये एकत्रीकरण योजना सुरू केली. सर्व संबंधितांशी चर्चा केल्यानंतर दहा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून सव्वीस प्रादेशिक ग्रामीण बँकांचं विलिनीकरण करण्यात आलं. सध्या सव्वीस राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मिळून त्रेचाळीस प्रादेशिक ग्रामीण बँका कार्यरत आहेत. एकत्रीकरणानंतर त्यांची संख्या अठ्ठावीसवर येईल. मात्र देशभरातल्या सातशे जिल्ह्यांमध्ये मिळून त्यांच्या बावीस हजारापेक्षा जास्त शाखा असतील. पंढरपूर इथल्या विठ्ठल मंदिरात वारीच्या वेळी होणाऱ्या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. या तंत्रज्ञानाची चाचणी आज पंढरपुरात घेण्यात आली. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून गर्दीचं प्रमाण, गर्दीची घनता मोजता येणार आहे. चेहरे ओळखण्याच्या प्रणालीद्वारे हरवलेली अथवा मदतीची गरज असलेल्यांचा शोध घेणं शक्य होणार आहे. तसंच एखाद्या विशिष्ट ठिकाणी गर्दीची घनता जास्त आढळली तर त्याविषयी तात्काळ सूचना मिळू शकणार आहे. जळगाव महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणी विभागात तहसीलदारांच्या बनावट सही आणि शिक्क्यांचे दाखले सादर केल्याच्या घोटाळ्यात पोलिसांनी दोन मुख्य संशयित वकिलांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. महानगरपालिकेला तहसील कार्यालयातून पन्नास जन्ममृत्यू दाखले प्राप्त झाले होते. या दाखल्यांवरची तहसीलदारांची सही आणि शिक्के बनावट असल्याचा संशय आल्यानं ही तक्रार करण्यात आली होती. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. जगभरातल्या बाजारातली तेजी आणि रिझर्व्ह बँकेकडून उद्या पाव टक्के व्याजदर कपातीची आशा यामुळे देशातल्या शेअर बाजारांनी काल झालेलं निम्मं नुकसान आज भरून काढलं. तीन दिवसांनंतर तेजीत बंद झालेला सेन्सेक्स आज एक हजार एकोणनव्वद अंकांची वाढ नोंदवून चौऱ्याहत्तर हजार दोनशे सत्तावीस अंकांवर बंद झाला. निफ्टी पावणे चारशे अंकांच्या वाढीसह बावीस हजार पाचशे छत्तीस अंकांवर स्थिरावला. वित्तीय सेवा, ग्राहकोपयोगी वस्तू, माहिती तंत्रज्ञान, सरकारी कंपन्या, वाहन, बांधकाम उद्योग या क्षेत्रांमधल्या कंपन्यांचे समभाग आज वधारले. युरोपियन बाजार आज तीन टक्क्यांपर्यंत, जपानी बाजार सहा टक्क्यांपर्यंत वधारले होते. अमेरिकी बाजारातही थोडीफार तेजी होती. सोन्याचे दर आज तोळ्यामागं पाचशे रुपयांनी घसरले आणि बावीस कॅरेट सोनं एक्क्याण्णव हजार दोनशे रुपये तोळ्यानं विकलं जात होतं. चांदीचे दर नव्वद हजार तीनशे रुपये किलो दरावर जवळपास समान होते.
अकोला जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेत काल विविध पंच्याण्णव व्यवसायांबरोबर एक हजार दोनशे अडतीस कोटी रुपयांचे सामंजस्य करार करण्यात आले. जिल्ह्यात गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण तयार झाल्याचं यावेळी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी म्हटलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या जानमपल्ली इथं विहिरीचं खोदकाम करताना माती अंगावर पडल्यानं ढिगाऱ्याखाली दबून दोन मजुरांचा मृत्यू झाला. दोन्ही मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. बीड जिल्ह्यातल्या नेकनूर येळंब घाट रस्त्यावर काल रात्री अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरच्या दोघांचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. सोलापूर विद्यापीठातली रिक्त पदं तातडीनं भरली जावीत असे निर्देश विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिले आहेत. तसंच विद्यापीठ परिसरात अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याची निर्मिती येत्या पंधरा मे पर्यंत पूर्ण करावी असंही त्यांनी MUMBI त झालेल्या बैठकीत सांगितलं. पुणे महापालिका बावीस कोटी रुपयांची थकबाकी भरण्यासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला नोटीस बजावणार आहे. धर्मादाय कायद्यानुसार मिळकत करामध्ये सवलत द्यावी या मागणीसाठी रुग्णालय प्रशासन दोन हजार सतरामध्ये न्यायालयात गेलं आहे. त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. तसंच न्यायालयानं कर वसुलीला स्थगिती दिलेली नाही. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज कोलकात्याच्या ईडन गार्डन्स मैदानावर सुरू असलेल्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनं कोलकाता नाईट रायडर्सपुढं विजयासाठी दोनशे एकोणचाळीस धावांचं आव्हान ठेवलं आहे. नाणेफेक जिंकून कोलकाता नाईट रायडर्सनं प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. निकोलस पुरनच्या सत्याऐंशी, मिशेल मार्शच्या एक्क्याऐंशी धावांच्या जोरावर लखनौचा डाव वीस षटकात तीन बाद दोनशे अडतीस धावांवर संपला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा कोलकाता नाईट रायडर्सच्या सोळा षटकात सहा बाद एकशे पंच्याऐंशी धावा झाल्या होत्या. स्पर्धेतला आजचा दुसरा सामना चेन्नई सुपर किंग्ज आणि पंजाब किंग्ज यांच्यात होणार आहे. पंजाबमध्ये मोहाली इथं थोड्याच वेळात साडेपाच वाजता हा सामना सुरू होईल. पंजाबनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. हवामान. राज्यातल्या बहुतांश भागात पुढचे दोन दिवस तापमान वाढण्याचा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. MUMBI, ठाणे, पालघर, कोकणात बहुतांश भागात हवामान उष्ण आणि दमट राहण्याची शक्यता आहे. विदर्भात अकोला, अमरावती, चंद्रपूरमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नवीन वाळू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. घरांच्या बांधकामासाठी पाच ब्रास वाळू मोफत मिळणार. एक राज्य एक प्रादेशिक ग्रामीण बँक धोरणांतर्गत MAHARASHTRA आणि विदर्भ ग्रामीण बँकेचं एकत्रीकरण. देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी. काल झालेलं निम्मं नुकसान भरून निघालं. आणि आयपीएलमध्ये लखनौ सुपर जायंट्सचं कोलकाता नाईट रायडर्सपुढं विजयासाठी दोनशे एकोणचाळीस धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.